श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सौंदर्य शरीराचं आणि मनाचं. शरीर हे नश्वर आहे, त्यामुळे शरीराच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य महत्त्वाचं हे वाक्य मी खूप जणांकडून ऐकले आजवर. एखादी व्यक्ती केवळ शरीरानं सुदृढ निरोगी आहे, पण तिच्या मनात चांगले विचार नसतील तर काही उपयोग नाही, असं त्याचं स्पष्टीकरणही अनेकदा ऐकले, विशेषतः स्वतःला आध्यात्मिक समजणाऱ्या व्यक्तींकडून. नियमित व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला असं बोलताना मी कधीही ऐकलेलं नाही. मी त्यातलाच एक, कारण मला पूर्ण माहिती आहे आणि अनेक वर्षांचा अनुभवही आहे तो हा की मनाचं परिवर्तन काही क्षणात करता येऊ शकतं, पण शरीराचं तसं नाही आहे. म्हणतात ना, एका रात्रीत पैलवान होता येत नाही काहीही केलं तरी. मनाचं सौंदर्य म्हणजे नेमकं काय हो? याचं उत्तर चांगले विचार म्हणजे मनाचं सौंदर्य असं दिलं जातं. शरीराच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य महत्त्वाचं असं म्हणणाऱ्यांना मला विचारायचं आहे, चांगल्या विचारांचा म्हणजे अर्थातच मनाचा आणि सुदृढ शरीरयष्टीचा काही संबंध नसेल? मग देह देवाचे मंदिर म्हणणाऱ्या तुकारामांना हे माहीत नव्हतं? त्यात पुन्हा ते पुढं असं म्हणतात की आत आत्मा परमेश्वर, म्हणजे मग तेही चुकीचंच आहे. श्रोते हो, एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे मन हा काही शरीराचा कोणता अवयव नाही आहे. माइंड रुल्स the body हे जरी खरं असलं तरीही मन असतं कुठे? तर मनाचं निवासस्थानच मुळात शरीर आहे. हेच वेगळ्या शब्दात विचारायचं झालं तर शरीरच नसेल तर मनाला काही स्थान आहे का? नाही ना. मग शरीर महत्त्वाचं नाही हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. जसं कसंही शरीर आपल्याला जन्मतः मिळालंय त्याची व्यवस्थित निगा राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच आत्मा संतुष्ट राहील. आत्मा संतुष्ट असल्यावरच मनात चांगले विचार येणार आणि मनाचं सौंदर्य त्याच्याबरोबरच खुलणार.